माऊली लय निवांत बसला.
मग काय करू आता?
अरे मोटर चालू झाली, तुला आंघोळ करायची का?
हा करीत होता पाणी तर थांबा एक मिनिट.
टब आणि तो का लवकर आण. तर मित्रांनो आता इथं मोटर चालू झाली, सकाळची लाईट नव्हती, तर आता माऊलीला bath tub आंघोळ करायची. तर हे बघा हा घेतलाय bath tub, माऊली घेऊन आला एवढा मोठा bath tub. तर याच्यामध्ये पाणी भरणार आहे आता आम्ही, आणि माऊली यामध्ये बसून आंघोळ करणार आहे.
मम्मी इकडे पाणी आण ग.
नाही नाही तिकडे घे मोटर, इकडे चल, तिकडे भरू आपण पाणी याच्यात. तर हा bath tub 350 रुपयाला घेतलाय, ॲमेझॉनवरून बोलवला, आणि याच्यामध्ये पंपाने हवा भरली.
अरे उडून राहिलं.
ठेव मामीजवळ,
पाणी भर. थांबा.
धरा नानी धरा.
जा इकडं.
पूर्ण भरायचा बरं का.
हा.
त्याच्यात झोपता येईल का?
हा?
झोपून आंघोळ करायची ना ती.
हा.
या त्याच्यात ठेव नळी,
दाखवा भलं झोपून,
काय
नळी ठेव त्याच्यात.
दाखवा भलं त्याच्यात झोपून दाखवा भलं, येतच नाही ले.
शर्ट काढतो वर.
शर्ट काला काढायचे? हे फुल पाणी भरलं ना त्याशिवाय काही काढायचं नाही.
हा
पाणी भरलं ना एवढं फुल त्याच्यापेक्षा मग काढायचे.
हा
कधी घेतलं ते?
आत्ता घेतलं होतं, ऑर्डर आला होता काल, म्हटलं घ्यायचं.
ओदल ओदल
हा पप्पाने ऑर्डर केला होता.
ऑर्डर केलं होतं.
ओदल केलं ओदल.
इकडं बोकड सुटलाय, याला काही चराटही नाही काहीच नाही. काढू का मी?
हा नका
काढू?
येत
दे मामीकडे दे शर्ट.
दाखव माझ्याकडे. पॅन्ट लागा काढू.
ठीक आहे.
हा बस त्याच्यात बस.
यायला लय थंड पाणी.
थंड आहे.
हा.
त्याला हालत फुकून आवायची ना ते आधी.
माऊ
काय झालं?
यायला लय थंड पाणी.
गार लागत असेल.
मजा वाटते का? ती नळी बाजूला काढ,
अरे पुरत नाही रे.
हा?
नळी काढ ना बाजूला.
पाऊस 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 आला.
लय मजा वाटते माऊला.
मी नाही उलाडलं, पाऊस आला होता.
लय मजा वाटते ना माऊ.
झोप ना त्याच्यात.
हे तर झोपलं झोपलं इथं.
थंड पाणी.
गरम पाणी टाकू का मग? गरम. काय झालं? काय झालं?
मी याच्यात उडी मारू का?
हा मार. अरे
हा नाही उडी मारली.
उडी मारली का पडले? मला वाटलं मीच नळी वडली म्हणून काय झालं.
नाही मी तर वल्ल वल्ल ठेवते नसते बा.
पाय माऊलीच्या करामती, उलट्या पालट्या उड्या मारून मारून तो फुटला नाही म्हणजे बरं होईल तो फुगा. Bath tub.
फुटणारच नाही.
साईला बोलून आणतो का आंघोळीला?
तो पडील.
हा
साई रडत होता त्याचं पाहून, मग त्याचे पप्पा गेले त्याला गावात घेऊन.
बास आता, बास, चाल घरामध्ये चाल.
अजून नाही.
थंडी वाजते ना?
नाही.
नाही?
नाही.
लय आनंद झाला हा?
हा.
रोज आंघोळ करशील ना आता?
हा.
हा ना.
रोज येतातच करील आंघोळ.
बर बर, रोज करत जा.
पप्पा, आता लय थंडी वाजायला लागली, घरामध्ये चला आता.
थंडी वाजली ना?
हा.
चाल पटकन.